नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. आदिवासी शेतकऱ्यांचा सेंद्रिय स्ट्रॉबेरी शेतीचा पॅटर्न देतोय भातापेक्षा अधिक उत्पन्न. निलेश कानव भात पिकावर अवलंबून असलेला आदिवासी शेतकरी आता स्ट्रॉबेरीसारखे नगदी पीक घेऊ लागला आहे. आंबेगावच्या आदिवासी भागात शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली असून चांगले उत्पन्न मिळू लागले आहे. कोणतेही औषध न फवारता संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने स्ट्रॉबेरी तयार केली जात आहे. कसदार लाल जमीन, हवामान व जीवामृत यामुळे महाबळेश्वरपेक्षा चांगली गोडी येथील स्ट्रॉबेरीला आली आहे. सध्या भीमाशंकर व आहुपे परिसरातील 40 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. शासनाने यासाठी योजना आखली असून ही योजना सुरू झाल्यानंतर यामध्ये अजून वाढ होणार आहे. उंच डोंगराळ भागातले हवामान, लाल जमीन यामुळे येथील स्ट्रॉबेरीला वेगळीच गोड व चव येत आहे. स्ट्रॉबेरी लागवड यशस्वी झाल्यास भात पिकावर अवलंबून असलेला शेतकरी नवीन पिकाकडे जाईल. दरवर्षी पावसाच्या बदलत्या चक्रामुळे भात पिकाला मोठा फटका बसला आहे. स्ट्रॉबेरी पिकातून शेतकऱ्यांना नवसंजीवन मिळणार आहे.